नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या SHETI MITRA AGRO TECHNOLOGY या यूट्यूब चॅनलवरती. मी अकबर पटेल आज घेऊन आलो एकदम माहितीपूर्ण व्हिडिओ. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण शेती करत असतो आणि कुठलंही पीक घ्यायचं नियोजन करतो, तर त्यावेळेस आपण त्याला कुठलं खत किती प्रमाणात टाकलं पाहिजे तर ह्याचा अंदाज घेत नाही आणि बेसुमार रासायनिक खताचा आपण वापर करतो. तर त्यामुळं जमिनीवर होणारे दुष्परिणाम, जमीन होणारी कडक जमीन होती, त्याच्यानंतर जमिनीची जी पाणी धरण्याची क्षमता आहे ती पण कमी कमी होत चाललेली आहे. याच्यामुळं शेतकरी बांधवाला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतंय. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक असं किट ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे का ज्याच्यामुळं आपण जमिनीमधील किती आपल्या NPK म्हणजे नायट्रोजन फॉस्फरसचं प्रमाण किती आहे आणि आपल्याला पिकाला किती खत द्यावं लागणार आहे हे आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आजच्या युगामध्ये आधुनिक शेतीकडे जग वळत चाललेलं आहे आणि त्यासोबत आपला भारत देश हा कृषीप्रधान देश असल्यामुळं जास्त करून आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही कृषी क्षेत्रावरती अवलंबून आहे. तर मित्रांनो, अशा ठिकाणी ज्यावेळेस शेतकरी शेती करीत असतो तर त्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. त्यातूनच एक म्हणजे खत व्यवस्थापन. तर खत व्यवस्थापनाचा प्रमुख जी अडचण आहे तर ही कोणतं खत किती प्रमाणात आपल्या जमिनीला पाहिजे हे शेतकऱ्याला माहिती नसतं आणि आपण त्या ठिकाणी बेसुमार खतांचा, रासायनिक खतांचा वापर करत असतो. तर त्याचे दुष्परिणाम असे झालेले आहे का जमीन कडक होत चाललेली आहे, जमिनीची जी वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे पाणी धरण्याची जी क्षमता आहे ती पण दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे आणि याच्यातून आपल्याला उत्पन्न कमी होऊ राहिलेलं आहे आणि खर्च जास्त प्रमाणात आपल्याला करावा लागतोय आणि एक नियोजित खतांचा आपण त्या ठिकाणी वापर करीत नाही. बेसुमार वापर केल्यामुळं खर्च पण जास्त होतोय आणि निष्कर्ष असा निघतो का आपल्याला उत्पन्नाच्या खर्चापैकी नफा कमी येतोय आणि खर्च जास्त होतोय. तर एक कुठंतरी हे परवडण्याजोगतं नाही. तर मित्रांनो, आपण बी एक असाच प्रयत्न केला आणि आपण नेटवरती सर्च केला का असं काहीतरी आहे का का ज्याच्यामुळं आपण जमिनीत खत किती प्रमाणात टाकता येईल हे अर्जंटमध्ये चेक करू शकतो. कारण माती परीक्षण चेक करण्यासाठी आपल्याला बराच कालावधी लागतो, त्याच्यानंतर रिपोर्ट यायला एक बरेच दिवस जातात. तर त्याच्यापेक्षा एक आपण क्विकमध्ये एक ॲमेझॉनवरती ॲग्रीनेक्स कंपनीचं एक हे किट मागवलेलं आहे आणि त्या किटाचा कसा उपयोग आहे हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे इथून पुढं दाखवणार आहोत. तर तोपर्यंत मित्रांनो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरुवात करूया पुढे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, आपण ॲग्रीनेक्स कॉर्पोरेशन या कंपनीचा सॉईल डॉक्टर प्लस हे किट मागवलेलं आहे. तर मित्रांनो, चला बघूया याच्यामध्ये आपल्याला काय काय साहित्य मिळालेलं आहे.
तर हे छोटी बॉटल जी आहे TCA solutions, म्हणजे हे आपण फॉस्फरस चेक करण्यासाठी यूज करू शकतो. त्याच्यानंतर हे आपल्याला इंजेक्शनची सिरिंज मिळाली आहे पाणी हे करण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो ही जी बॉटल आहे ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे 4 प्रकारचे कॅप्सूल्स आहे आणि याच्यावरती रंगांचा चार्ट दिलेला आहे, जेणेकरून टेस्टिंग झाल्यावरती कुठल्या कलरशी आपली मॅच होते आपण पाहू शकतो. तर मित्रांनो आता हे जे लाल कलरचं कॅप्सूल आहे हे नायट्रोजन आपल्या जमिनीत किती द्यावं लागणार आहे ते चेक करण्यासाठी आहे. त्यानंतर हे निळे कॅप्सूल जे आहेत ते फॉस्फरस चेक करण्यासाठी आणि हे जे पिवळे कॅप्सूल्स आहेत हे जमिनीमधील पोटॅश चेक करण्यासाठी दिलेले आहे. त्याचसोबत मित्रांनो आता ह्याच्यामध्ये जे हिरव्या कलरचे कॅप्सूल्स आहेत याच्यावरती कुठल्या प्रकारचं लेबल तिकडून आलेलं नाही आहे, पण हे जमिनीमधील pH check करण्यासाठी म्हणजे आम्लीयता क्षारता किती हे चेक करण्यासाठी दिलेले आहे. तर मित्रांनो हे 4 प्रकारचे कॅप्सूल आपल्याला या ठिकाणी या किटमध्ये मिळाले आहे. आणि त्यासोबत मित्रांनो या बॉटलवरती कलरचा जे चार्ट दिलेला आहे नंतर आपल्याला त्यानुसार टेस्टिंगचं चेक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या ह्याच्यामध्ये 4 प्रकारचे टेस्ट ट्यूब मिळालेले आहेत. म्हणजे प्रत्येक घटकाची वेगवेगळी चाचणी करण्यासाठी आपल्याला NPK plus pH असे 4 टेस्ट ट्यूब याच्यामध्ये त्यांनी दिलेले आहेत. आणि त्याचसोबत मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला कलरचा चार्ट म्हणजे टेस्टिंग केल्यानंतर कुठल्या कलरशी हे मॅच होते ते पाहण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये चार्ट दिलेला आहे. त्याच्यासोबत मित्रांनो माहितीचं पत्रक या ठिकाणी मिळालेलं आहे. याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला माती परीक्षण करायचं आहे हे सगळ्या प्रकारची माहिती याच्यावरती दिलेली आहे. त्यानुसार आपण पुढं प्रक्रिया करणार आहोत. तर मित्रांनो आपण पाहिलं की एवढं साहित्य आपल्या या किटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला 2-3 गोष्टी ज्या म्हणजे चाळण आणि लागणार आहे. तर मित्रांनो आता आपण आलो आहे शेतामध्ये. आता आपण माती याच्यात कलेक्ट करणार आहोत. 2-3 ठिकाणाहून सॅम्पल आपण घेणार आहोत. तर मित्रांनो माती घेताना आपण तिरप्या खड्डा खालून एक जवळपास एक अर्धा ते 1 फूट खाली खड्डा घेऊन तिथली माती आपण घेणार आहोत. तर मित्रांनो आता हा जो प्लॉट आहे हा फ्लावर लागवड करण्यासाठी सरी काढून ठेवलेला आहे, पण याचं आपल्याला आता माती परीक्षण करायचं आहे. तर मित्रांनो दोन ठिकाणची आपण या क्षेत्रामधील माती कलेक्ट करणार आहोत. या अशा पद्धतीने मित्रांनो खाली तिरपा खड्डा घेऊन आपण त्याच्यातली माती कलेक्ट केलेली आहे. आता मित्रांनो आपण याचं सॅम्पल करूया. तर मित्रांनो आपण जी माती घेतलेली त्याच्यातली मोठमोठी खडे आपण बाजूला काढून घेतलेली आहे. आता बारीक माती घेतलेली आहे आणि त्याला आपल्याला एका चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे जी बारीक मातीचा जो भुगा आहे तो आपल्याला याच्यातून टेस्टिंगसाठी घ्यायचा आहे. आता ते घेतल्यानंतर मित्रांनो आपण एक चंचू पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ही माती आपण टाकलेली आहे.
तर साधारणतः मित्रांनो ही जी माती आपण घेतलेली आहे ही एक जवळपास 150 ग्रामच्या आसपास ही माती आपला 150 ml पर्यंत आपण त्याच्यात घेतलेली आहे. त्याच्यात मित्रांनो आता आपल्याला डिस्टिल वॉटर यूज करायचं आहे जेणेकरून रिपोर्ट चांगले येतील. आता हे मित्रांनो 150 माती घेतल्यानंतर आपल्याला 300 ml त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता हे डिस्टिल वॉटर आपण त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो आता आपल्याला त्याला चांगला हाताने याला हलवून मिक्स करायचं आहे जेणेकरून माती आणि पाणी एकजीव झालं पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो हे मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला एक अर्धा तासासाठी याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता मित्रांनो अर्ध्या तासानंतर आपण पाहू शकता जी माती आहे ती खाली बसलेली आहे आणि ती मातीचा जो पाणी झालेला आहे तो वरती राहिलेला आहे. तर मित्रांनो आता आपल्याला टेस्टिंगसाठी तो पाणी यूज करायचा आहे. तर चला मित्रांनो सुरुवात करूयात. तर मित्रांनो आपण सुरुवातीला N म्हणजे नायट्रोजन चेक करण्यासाठी हे लाल कलरचे कॅप्सूल्स घेतलेले आहेत. तर मित्रांनो आता आपल्याला हे फोडून जी <clears throat> N nitrogen check करण्याची जी टेस्ट ट्यूब आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे कॅप्सूल फोडून ह्याच्यात जे पावडर आहे ते टेस्ट ट्यूबमध्ये टाकायचे आहे. मित्रांनो आपल्याला फक्त याच्यातली पावडर याच्यात टाकायची आहे, वरचं आपल्याला टर्पल जे आहे कॅप्सूलचं ते फेकून द्यायचं आहे. आता हे पावडर घेतल्याच्या नंतर मित्रांनो आता आपल्याला याच्यात 4 ml पाणी घ्यायचं आहे. तर आपण हे इंजेक्शनच्या सहाय्याने 4 ml पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे पाणी पावडर टाकलेलं आहे त्या टेस्ट ट्यूबमध्ये आपण ॲड केलेलं आहे. आता मित्रांनो याला झाकण लावून चांगल्या पद्धतीने आपल्याला हलवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता हे चांगलं आपण हलवून त्याला मिक्स करून घेतलेलं आहे जेणेकरून ती पावडर आणि पाणी एकत्र मिक्स झालेलं आहे. आता हे मित्रांनो अशा पद्धतीने मिक्स झालेलं आहे, याला आपण बाजूला ठेवून दिलं आहे. आता आपण फॉस्फरसचे कॅप्सूल घेतलेले आहे. आता मित्रांनो हे टेस्ट ट्यूबमध्ये आपण फॉस्फरसची पावडर टाकणार आहोत. तर ही पावडर आपण मित्रांनो या टेस्ट ट्यूबमध्ये टाकलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता आपल्याला ह्याच्यात देखील 4 ml पाणी इंजेक्शनच्या सहाय्याने आपल्याला ॲड करायचं आहे. तर मित्रांनो आपण याच्यामध्ये आता इंजेक्शनच्या सहाय्याने 4 ml पाणी आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होत होता त्याच्यामुळं आपण काही काही ठिकाणी याला स्पीड केलेला आहे, त्याच्यामुळं थोडंसं हे होऊ शकतं. आता मित्रांनो हे पावडर आणि पाणी एकत्र केल्यानंतर हे जे TCA solution जे आपल्याला त्याच्यासोबत मिळालेलं आहे ह्याचे एक 4 थेंब आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे.
आता हे 4 थेंब ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो याला चांगलं झाकण लावून आता आपल्याला शेक करून म्हणजे हलवून घ्यायचं आहे आणि याला पण आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर हे आपण सगळं चांगल्या प्रकारे हलवून घेतलेलं आहे. ते आपण पाहू शकता अशा पद्धतीने सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण ते बाजूला ठेवू. आता मित्रांनो आपण पोटॅश चेक करूयात. तर मित्रांनो अशा पद्धतीनं पोटॅशची पण कॅप्सूल्स घेऊन आपल्याला त्याच्यातली जी पावडर आहे ती ह्या टेस्ट ट्यूबमध्ये टाकायची आहे. आता हे पावडर आपण त्याच्यात ॲड केलेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आता ह्याच्यात पण आपल्याला 4 ml पाणी ॲड करायचं आहे. तर इंजेक्शनच्या सहाय्याने मित्रांनो आपण 4 ml पाणी याच्यामध्ये ॲड केलं मित्रांनो. आता ह्याला देखील आपल्याला वरचं झाकण लावून चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता हे शेक केल्याच्या नंतर मित्रांनो म्हणजे चांगलं हलवून घेतल्याच्या नंतर याला पण आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. एक 20 मिनिटानंतर आपल्याला ह्याच्यातून रिझल्ट मिळणार आहे. तर मित्रांनो आता 20 मिनिटानंतर आपण पाहू शकता हे अशा पद्धतीने त्याचा कलर झालेला आहे. आता हे आपण दिलेल्या चार्टवरती आपण हे चेक करूयात. तर आपण पहिले एन चेक करूया. तर मित्रांनो हे जे कलरनुसार हे दाखवते अशा प्रकारे आपल्याला तिन्ही जे आपण NPKचं हे केलेलं आहे लावून हे चेक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मित्रांनो ह्याच्यावरती या चार्टवरती कळणार आहे की आपल्याला कुठलं खत किती प्रमाणात वापरलं पाहिजे. तर मित्रांनो आता आपण हे NPK हे तिन्ही पाहिलेलं आहे. तर आता मित्रांनो आपण चेक केलेल्या सॅम्पलचे असे निरीक्षण इथं आपल्याला पाहायला मिळालं. आता हे कलर आपण चार्टवरती ॲड करून पाहूयात. तर मित्रांनो ह्याच्यात जे वरती दिसत आहे नायट्रोजन, मधली लाईन फॉस्फरस, याच्यानुसार आपल्याला खालच्या ह्याच्यात पोटॅशियम, याला आपण मॅच केल्याच्या नंतर आपल्याला कळणार आहे की आपल्याला कुठलं खत किती प्रमाणात वापरलं पाहिजे. तर मित्रांनो आपण जे टेस्टिंग केलं त्यात आपल्याला नायट्रोजन 10 किलो पर एकरला गरज आहे असं दाखवते. त्यानंतर फॉस्फरस 15 किलो पर एकरला गरज आहे असं दाखवते आणि पोटॅशची मित्रांनो 100 kg म्हणजे 100 किलो एकरी गरज इथं